नमस्कार, मी नेहा महाराष्ट्र व्लॉग्समध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण कोथिंबीरीची वडी करणार आहोत. ते ही खूप खमंग खुसखुशीत अशी वडी होते, तेवढीच क्रिस्पी होते. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडणारी ही वस्तू आहे. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी मी कोथिंबीर चांगली निवडून घेतलेली आहे. जर कोथिंबीरीला जाड देठ असेल तर ते देठ आपल्याला तेवढं काढून घ्यायचं आहे. अशा प्रकारचं देठ आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर आता कोथिंबीर आपल्याला स्वच्छ धुवून बारीक चिरून घ्यायची आहे. तर चणा डाळ मी इथे एक 4 ते 5 तास आधी भिजवून ठेवली होती. तर इथे अर्धी वाटी चणा डाळीचा वापर केला आहे मी. चणा डाळ 4-5 तासानंतर भिजल्यानंतर अशा प्रकारे आता मिक्सरला वाटून बारीक पेस्ट करायची आहे. कोथिंबीर बारीक चिरून झाली आहे, त्याच्यावर आता मी ही पेस्ट टाकून घेणार आहे चणा डाळ. त्यानंतर आपल्याला अर्धी वाटी तांदळाचे पीठ घ्यायचं आहे, हळद, पांढरे तीळ घ्यायचे आहे, थोडेसे चवीप्रमाणे मीठ आणि आलं आणि मिरचीची पेस्ट केली होती मी, ती पेस्ट मी याच्यामध्ये टाकून घेणार आहे. तांदळाच्या पिठाने काय होतं, वडी जी असते ती खूप कुरकुरीत व्हायला मदत होते. तर आता हाताला थोडासा तेलाचा हात लावून मी हे जे मिश्रण आहे हे दोन सेपरेट गोळ्यांमध्ये करून घेणार आहे. याचे आपल्याला अशा प्रकारे वडी थापून घ्यायची आहे हातानेच. तर त्यानंतर ताटाला आपण तेल लावून घेतलं होतं आणि त्यावर ही वडी ठेवणार आहे आणि थोडंसं मी याच्यावर पांढरे तीळ लावून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे दोन समान भाग मी केले आहे. एका साईडला मी कढईमध्ये पाणी ठेवून त्याच्यावर झाकण ठेवून थोडंसं पाणी उकळायला ठेवलं होतं 10 मिनटं आधी. तर अशा प्रकारे आता आपले हे दोन्ही मिश्रणाचे गोळा तयार झालेले आहेत. पाणी चांगलं खळखळून उकळलं आहे. त्यानंतर त्याच्यात थोडी एक चाळणी ठेवून मी ही ताट जे आहे ते ताट याच्यावर ठेवून घेणार आहे आणि अशा प्रकारे आपल्याला वरती एक मोठं ताट ठेवून झाकून घ्यायचं आहे आणि जवळपास एक 25 मिनटं आपल्याला ह्याची वाफ काढून घ्यायची आहे. तर पूर्णपणे वडी थंड झाल्यानंतर आपल्याला ह्या वडीचे तुकडे करून घ्यायचे आहे. तर तुम्ही बघू शकता वडीचे तुकडे सहजरित्या झालेले आहेत, कुठेही कच्ची राहिलेली नाही ही वडी. तर आपल्याला ही तेलात तुम्ही डीप फ्राय करू शकता किंवा शॅलो फ्राय करून वडी काढू शकता. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथे वापर करू शकता. तर तेल चांगलं तापलेलं आहे. जेव्हा आपण कधी तळणीचं काम असतं तेव्हा मी अशा प्रकारची जाडबुडाची कढई आहे तीच मी शक्यतो वापरते. या कढईचा वापर मी तळणासाठीच करते. तर आता अशा प्रकारे आपण आता वडी व्यवस्थितरित्या तळून घेणार आहोत. जेव्हा आपण वडी टाकतो तेव्हा लगेच त्याची दुसरी बाजू पालथून घ्यायची नाही, 2 मिनटं होऊ द्यायची आणि त्यानंतर आपल्याला त्याची बाजू पलटी करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता वडी चांगली खरपूस तळली गेलेली आहे, छान कुरकुरीत क्रिस्पी झालेली आहे ही वडी. तर अशाच प्रकारे आपण दुसऱ्या वड्यासुद्धा करून घेणार आहोत आणि हे सर्व वड्या झाल्यानंतर खूप क्रिस्पी होतात, खायला छान लागतात, सर्वांनाच आवडणाऱ्या अशा या खमंग वड्या आहेत.
तर तुम्हीसुद्धा जर चणा डाळ भिजवून ही वडी कधी केली नसेल तर करून बघा, खूप छान लागते ह्याची चव. आणि ही माझी रेसिपी कशी वाटली ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. जर माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. Thank you so much.